सातारा लोकसभेचे खासदार महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी त्यांचं अत्यंत उत्साहात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. महायुतीचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, त्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. ते आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेले आहेत. आपले सर्वांचे लाडके श्रीमंत छत्रपती उदयनसिंहराजे भोसले यांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो.
थोडंच लावा, एकूणच लावा.
आकाशवाणी केंद्र व माजगावकर माळ येथील सर्व नागरिकांच्या वतीनं श्रीमंत छत्रपती उदयनसिंहराजे भोसले यांचं सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांचे लाडके श्रीमंत छत्रपती उदयनसिंहराजे भोसले आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
या. आता बसायचं
महायुतीचे अत्यंत
नाही, नाही बसायचं नाही.
स्टँडिंग नंबर विक्रम माईक द्या.
उपस्थित सर्व सर्व या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दर पाच वर्षानंतर निवडणुका या अटळ असतात. म्हणजे दर पाच वर्षानंतर निवडणुकीला सामोरे आपण जात असतो. निवडणूक असो नसो, गेले तीस पस्तीस वर्ष समाजकार्य करत असताना कुठलाही स्वार्थ बाळगला नाही, कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं नाही. केलं तर फक्त समाजकारण, ते सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या विकासाचं आणि त्यांच्या त्यांना केंद्रबिंदू केंद्रबिंदू मानूनच समाजकारण केलं. मला अजून तो दिवस आठवतो की ज्यावेळेस संपूर्ण या तर हीच माजगावकर माळाची जी झोपडपट्टी आहे या ठिकाणी झोपडपट्टी अनधिकृत आहे, हे आहे ते, आणि इथून ते हटवली पाहिजे. पावसाळ्याचे दिवस होते, किशोरभाऊ तपासे देखील त्यावेळेस होते आणि मी नुकताच चाललो होतो आणि इकडनं मी पुण्याला निघालो होतो. जेव्हा पाहिलं त्यावेळेस म्हटलं मग तिथं आडवं आलं, हे केलं. आणि मग एक विचार म्हणजे नेहमीच जो विचार होतो की या संपूर्ण देशामध्ये जो जन्माला येतो त्याला एक चांगलं जीवन जगण्याचा अधिकार असतो. आणि मग ही झोपडपट्टीतले जे आपण सर्व राहणारे एक अत्यंत त्या अशा दुर्गम अवस्थेत राहणारे आपण जे राहता, प्रत्येकाला एक स्वतःचं हक्काचं घर असलं पाहिजे.
ही एक ईर्ष्या मनाशी बाळगून केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आज आपण घरकुल योजना या ठिकाणी मंजूर केली. या हे करत असताना एकच मनात एकच होतं की जी लहान लहान पिढी, लहान लहान मुलं तुमच्या कुटुंबातली आहेत, ही पुढे भविष्य काळात हे देशाचं जे हे आधारस्तंभ असणार आहेत, कुटुंबाचा तुमच्या तर असणारच आहे, पण देशाचं भविष्य काळ आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षण यांना मिळावं, जास्तीत जास्त चांगल्या परिस्थितीत त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य जावं आणि त्या प्रकारे संपूर्ण माझं कार्य ठिकठिकाणी मी करत असतो. आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि असंच आपल्या सगळ्यांचं एकी राहून जास्तीत जास्त अजून विकास कामं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम निश्चितपणे करू एवढंच बोलतोय आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.